अ, कुठून आलाय, काय आलाय, तुमचं तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
मी किशोर सखारामजी रणेर, मी Parbhanii जिल्ह्यातील एक मराठा बांधव आहे. मी Parbhanii वरून आलो. आज आमरण उपोषण दादांनी पुकारलेलं आहे, त्यामुळं आम्ही Parbhanii तील आमचे सगळे मराठा बांधव या ठिकाणी आम्ही घेऊन या ठिकाणी उपस्थित आहोत.
अ, संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील आजपासून उपोषणाला बसले आहेत आणि महाराष्ट्रभर जर बघितलं तर अनेक धमक्यांचे मॅसेज असतील, दादांना यायला सुरुवात झालेली आहे आणि अ, पोस्ट टाकली की त्या पोस्टवरती वेगवेगळे रिप्लायसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगाने Parbhanii जिल्ह्यामध्ये अ, त्या पोस्ट टाकणाऱ्यावरती गुन्हे दाखल केले जात आहेत का? अ, या संदर्भात म्हणजे तुम्ही काय पाऊल उचललेले परभणीकरांनी?
कारण की जो काही फेक व्हिडिओ Parbhanii मध्ये फिरत आहे, आम्हाला आवश्यकता नाही वाटत त्यावर गुन्हा दाखल करण्याची. कारण की आपल्या माध्यमातून असो, दादांचे जे काही सोबती आहेत त्या सर्वांच्या माध्यमातून असो, लाईव्हच्या माध्यमातून दादा कुठं जातात, काय करतात, कुणाला भेटतात, कोणत्या मंदिरामध्ये, कोणत्या मस्जिदीमध्ये, आपलं ईदगामध्ये किंवा दर्ग्यामध्ये जात असतात, हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून त्याबद्दल काही सांगायची गरज नाही. आज जे लोकसभेचं ज्यांना ते त्रास झालेला आहे, ज्या त्यांचे जे Bjp चे खासदार असतील, प्रस्थापित सरकारमधले जे खासदार असतील ते पडलेले आहेत, त्यामुळं त्यांना त्रास होत असेल, त्या बांडगुळांनी हे व्हिडिओ असे प्रसारित केले असतील.
अ, नक्कीच. आणि दादांनी आता जर बघितलं सेक्युरिटी बा बाबतीमध्ये अ, कसं नियोजन करायला हवं आणि शासनानं काय टायमाला ताप अ, शासनानं अ, कसं दादाची सेक्युरिटी वाढवण्यामध्ये सु म्हणजे केलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने काय मागणीला सुरुवात करणार आहेत?
आम्ही मुख्यमंत्र्यांना नक्कीच ही मागणी करणार आहोत, कारण की दादाला झेड प्लस सिक्युरिटी ही मिळाली पाहिजे. कारण की एक चांगलं मराठ्याचं, आमचं सगळ्या करोडो मराठ्याचं एक नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाला कुठेही धक्का न लाग ला लागला नाही पाहिजे. कारण की महाराष्ट्रभर ज्या काही आता राजकीय गोष्टी होत आहेत, जे काही वादविवाद होत आहेत, दादांवर दादांनी जे काही समाजामध्ये दादा फिरलेत तर त्या समाजाला एकजूट करण्यासाठी दादा हे हे ठरलेले आहेत, यशस्वी ठरलेले आहेत. त्यामुळं दादाला खूप मोठ्या सिक्युरिटीची गरज आहे. घातपात होण्याची शक्यता मागेही बऱ्याच ठिकाणी अशा घटना झाल्या होत्या, परंतु दादांनी हे वाच्यता कुठेही केली नाही. परंतु दादाला आता नक्कीच आम्ही झेड प्लस सिक्युरिटीची मागणी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना करणार आहोत.
अ, जर बघितलं तर हे एवढं मोठं नेतृत्व मराठा समाजाचं, या मराठा समाजाच्या नेतृत्वाला अ, झेडप्लस सुरक्षा दिली जात नाही, पण एकीकडे जर बघितलं सदावर्तेसारख्या अ, व्यक्तीला झेडप्लस सुरक्षा दिली जाते, त्या संदर्भात काय सांगाल?
कारण की हे सरकारचे मांडूळ आहेत, हे सरकारचे हे सरकारचे बोलते पोपट आहेत आणि ह्या पोपटांना सरकारच्या पगा सरकारच्या तिजोरीतून पैसे मिळतात, तसे सरकारचे जे अंगरक्षक आहेत ते ह्यांचं संरक्षण करतात, कारण की ते सरकारचे पोपट आहेत म्हणून. म्हणून मला असं वाटते या यांना तर मिळतच आहे, परंतु ज्यांना मिळायला पाहिजे, ज्यांना खरी गरज आहे, ज्यांना दा Manoj दादा हे सर्व समा सामान्यांना, गरिबांना, गरीब मराठा कुटुंबांना न्याय देण्यासाठी बसलेले आहेत, ना की काही मिळवण्यासाठी बसलेले आहेत. त्यामुळं सर्व स मराठा समाज बांधव, अखंड मराठा समाज महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही मुख्यमंत्र्याला असं निवेदन देणार आहोत रीतसर की दादांना झेड प्लस सिक्युरिटी देण्यात यावी.
नक्कीच. आणि आपले सर्वांचे, कारण आज जर बघितलं तर Antarvali sarati हे आमचं पंढरी आहे आणि त्याच माध्यमातून दादांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हे परभणीकर या ठिकाणी पोहोचले होते. प्रत्येक अपडेट आपण घेत राहणार आहे. आपला मित्र Uday bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.